बस आहे अशीच बस. ते काय माईक नाही, त्याच्यामुळे आवाज.
लोकेशनवाले पोस्टवाला आपल्याला सांगायला पाठवलेला एक रानाच्या इकडे पहिल्यांदा नवीन
आता तिकडे.
आम्ही फक्त आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी जगतोय. आज जर आमच्या देखत जर वाघ जर आमच्या लेकरांना उचलतोय तर सर आमचं जगून सुद्धा कुणासाठी जगू आम्ही?
आम्ही जगायचंच कशासाठी?
हा पण एक प्रश्न आहे सर. आमच्या डोळ्यासमोर जर आमचं लेकरू उचलतंय, आम्ही ओढितोय सर त्याला, तर सर ते आमच्या उरकतंय.
तुम्ही ते खूप बहादुरी दाखवली की स्वतः पकडून तुम्ही त्या बिबट्यापर्यंत घेऊन गेला.
विश्वास नाही ना सर, आम्हाला विश्वास नाही हे कुठं सोडतील. आणि आज सर आम्ही आजही पकडलेला आहे तिथं, त्याची कारवाई तुम्ही करा.
ते इकडे जवळ
हां तिथंच सर विचार करा.
हो, तिथंच आहे शेजारी.
मग इथं आहे आज घाल रोज सर फिरतोय तो. काल पण आम्ही सर तिकडं सगळे तिकडं होतो, इकडून फोन येत होता की पिंपरखेडमध्ये वाघ इथे तिथे इथे तिथे, कड्या लावून आतमध्ये बसा म्हटलं सर.
अंदाजे किती असेल हा भागामध्ये?
200 अंदाजे 200च्या पुढं, 200च्या पुढं.
200च्या पुढं असणार. काल दोन बिबटे झाडाखाली फिरत होते, खेळत होते.
किती गाव? पाच सहा गाव.
पाच सहा गावात नाही, जांबूत
दोन गावात.
एका गावातच.
पिंपरखेड नाही नाही दोन गावात, हा
नाही, दोन गावात.
हा, दोन गावात.
दोन गावात सर पकडले.